हॅलो, नमस्कार सर्वांना. पुण्यामध्ये श्रीहरी होलसेल साडीचं दुकान आहे. होलसेल साडीमध्ये तुम्हाला खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज मिळतील. तर ही साडी जी आहे ती साऊथ इंडियन सिल्क साडी आहे आणि याची प्राईस चार हजार चारशे रुपये आहे. खूप सुंदर आहे सूत ह्याचं, क्वालिटी पण छान आहे, कलर पण छान आहे आणि ब्लाऊज पीस ह्याचा जवळजवळ एक मीटर ब्लाऊज पीस पण आहे ह्याला. तर तुम्ही कार्यक्रमाला जसं लग्न समारंभ वगैरे असं सुंदर साडी आहेत तर नेसू शकता तुम्ही अशा प्रकारच्या साड्या. खास कार्यक्रमासाठी साड्या आहेत हे, किंवा न नवीन नवरीसाठी पण साड्या इथे मिळतील तुम्हाला आणि खूप व्हरायटीज आहेत. आम्ही खूप वर्ष झालं इथं घेतो साड्या. त्या दिवशी आम्ही साडी घ्यायला गेलो होतो तेव्हा मी पाहिली ही साडी. याच्यामध्ये कलर आहे, स्काय ब्ल्यू आहे आणि ह्याच्यामध्ये परत पिंक कलर पण आहे बघा. खूप सुंदर आहे, इतकं सुंदर आहेत साड्या, खूप सुंदर आहेत. तर तुम्ही ना अवश्य भेट द्या. पुणे फुरसुंगी येथे श्रीहरी दुकानचं नाव आहे, शॉपचं नाव आहे. येलो साडी त्याच्यामधून आहे, खूप सुंदर आहे आणि तुम्हाला खूप सुंदर दिसेल ही साडी. आणि त्याचं बघा ना कलर पण किती मॅचिंग आहे बघा, येलो आणि स्काय ब्ल्यू, येलो आणि ब्ल्यू मिक्स आहेत. खूप सुंदर आहे कलर तर इतका सुंदर आहे ना. आणि त्याचं सॉफ्ट पण खूप आहे सूत. पूर्ण साडी हे फक्त सेक्शन आहे साडीचे, असे वेगळे वेगळे सेक्शन असतात तिथं, जे तुम्हाला प्राईस चार हजार तीन हजार जसं तुम्हाला घ्यायचं त्याप्रमाणे सेक्शन असतात. हे बघा इथं सेक्शन थ्री पण आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असे वेगळे वेगळे असे साड्याचे कप हे मिळतील तुम्हाला सेक्शन. तर तुम्हाला इथं होलसेल भावामध्ये एक साडी किरकोळ सुद्धा मिळेल. बघा हे जसं पाहिजे तसं आहे तुम्हाला इथे शंभर रुपयापासून साडी मिळेल बघा हे. इथं बघा पायपुसणे पण आहेत बघा, एकदम स्वस्त भावामध्ये, रिटेलमध्ये पण मिळेल तुम्हाला. इथे एकदम स्वस्त साड्या आहेत. लग्नाच्या बस्त्यासाठी जे साड्या घेतो ना ते पण प्रत्येक साडीचं शिक्षण आहे. इरकल साडीचे किंवा तुम्हाला जास्त साड्या घ्यायच्या असेल शंभरपेक्षा जास्त त्याचं सेक्शन वेगळं स्वस्तवाल्या, किंवा तुम्हाला भारीतल्या भारी साड्या घ्यायच्या त्याचं सेक्शन वेगळं आहे आणि फॅन्सी साड्या आहेत त्याचं सेक्शन वेगळं आहे. टावेल टोपी सर्व मिळतं इथं.
आणि ह्या बाजूला ड्रेस पण आहेत बघा, ब्लाऊज पण आहे तिथे.
हे बघा, ब्लाऊज पण आहेत, पायपुसणे पण आहेत आणि तुम्हाला इथं फ्लोअर कार्पेट सुद्धा मिळतील बघा. योग्य दरामध्ये सर्व मिळेल. हे बघा, असं पॅकिंग झालेली आहे. लांबून लांबून लोक येते तिथं खरेदी करण्यासाठी. हे बघा, हे बघा, पॅकिंग झालेलं, अशा प्रकारे पॅकिंग जातं. एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी मी एक साडी घेतलेली आहे. इथे इथं पॅकिंग होत असं. लग्नाच्या बस्त्यासाठी आणि दुसऱ्या कार्यक्रमासाठी पण तुम्हाला योग्य दरात साड्या मिळतील इथं. म्हणजे कोणताही आपला घरगुती कार्यक्रम असतो ना, बारसं म्हणा, साखरपुडा, देवाचा कार्यक्रम, साड्या भरपूर लागतात ना, तर तुम्ही इथं येऊ शकता. तर इथं कमीत कमी शंभर रुपयापासून आपल्याला ते दहा ते पंधरा हजारापर्यंत साडी मिळेल. त्याच्यापेक्षा महाग पण असतील, पण मला कमीत कमी अकरा हजारापर्यंत माहीत आहे.